स्पर्धा ज्या तयार होतात त्याच्यामध्ये मी जजिंगचं पण काम करते. आज माझा थोडासा विषय आहे <clears throat> योगासनांची पूर्वतयारी, त्याच्यानंतर योगासनांची जे स्वरूप आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आता योगासनांची पूर्वतयारी महत्वाची आहे का? तर नक्कीच महत्वाची आहे. म्हणजे आपण आधी टप्प्याटप्प्याने जाऊया. पहिल्यांदा योगाचं एक थोडंसं स्वरूप बघू आपण, किंवा योगाची पूर्वतयारी आपण कशी करू शकतो त्याच्याकडे थोडंसं आपण लक्ष देऊयात किंवा चर्चा करू थोडी. आता योगाची पूर्वतयारी कशी असावी? तर जी आपण जिथे योगाभ्यास करणार आहोत तिथे हवा शुद्ध खेळती असावी, वातावरण प्रसन्न असावं. त्याच्यानंतर आपली जी बैठक आहे ती सुसह्य असावी. सुंदर छान स्वच्छ धुतलेलं बेडशीट, त्याच्यावरती आपण योगाभ्यास केला तरी खूप चांगला, किंवा योगा मॅट घेतली तरीही चालू.